राजकीय रंगभूमीवर गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात असा ट्विस्ट आलाय की प्रेक्षक तर दूरच, नेत्यांच्याच खुर्च्या हलायला लागल्यात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपला महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही असं विधान काय केलं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या राजकीय पायाखालची वाळूच सरकू लागली. एका बाजूला अजित पवारांचे पुत्र पार्थ जमीन खरेदी प्रकरणात अडकले, तर दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला त्यांच्या बालेकिल्ल्यातच अनपेक्षित धक्क्यांचा सामना करावा लागला. परिस्थिती एवढी बिघडली की शिंदेंना थेट दिल्ली गाठून अमित शहांसमोर तक्रारींची फाईलच उघडावी लागली. याच दरम्यान भाजपचा थिंक टँक शांत बसलेला नाही. गेल्या काही वर्षात झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या मतांचे आकडे, टक्केवारी, मित्रपक्षांचा फायदा तोटा या सगळ्यांचं बारकाईनं विश्लेषण सुरू आहे. कारण 2029 साली भाजपची मोठी स्वप्नपूर्ती आहे, महाराष्ट्रात स्वबळावर उभं राहणं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता या मोठ्या प्रयोगाची पहिली चाचणी ठरणार आहेत. मुंबईसह काही ठिकाणं वगळता जवळपास सर्वत्र भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. पण एक मोठा अडथळा अजूनही तसाच आहे. भाजपची मतांची आकडेवारी, टक्केवारी 25-28% वरच अडकली आहे. उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेशात भाजपला 40% किंवा त्याहून अधिक मतं मिळतात, म्हणूनच तिथे त्यांना कोणत्याही कुबड्या नकोत. पण महाराष्ट्र वेगळा आहे. इथं 40% हा टप्पा पार करणंच खरी परीक्षा ठरतीये. आता हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपनं जर खरोखरच दमदार कामगिरी केली तर मित्रपक्षांना, विशेषतः एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटांना हळूहळू साईडलाईन करण्याची प्रक्रिया वेगानं सुरू होईल. कारण या निवडणुकात मिळालेलं यश हे 2029च्या मोठ्या राजकीय रणांगणांचं रिहर्सल ठरणार आहे. आणि मग ठरेल भाजपला महाराष्ट्रात खरोखरच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासारख्या साथीदारांच्या कुबड्या हव्या आहेत का, की त्यांनी दोघांनाही धन्यवाद करून पुढचा प्रवास स्वबळावरच करायचा आहे.